छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी कोणी बांधली? 1818मध्ये जेव्हा इंग्रजांनी रायगड किल्ला जिंकला तेव्हा त्यांनी स्थानिक लोकांना किल्ल्यावर येण्यास बंदी केली. त्यानंतर जवळपास 60 वर्ष हा किल्ला मानवरहित होता. या काळात किल्ल्यावर घनदाट जंगल वाढल्याने वास्तू ओळखणे कठीण झाले. 1880मध्ये महात्मा फुले हे पुणे ते रायगड किल्ल्यापर्यंत चालत गेले. घनदाट जंगलात लपलेली महाराजांची समाधी, जी त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांनी बांधलेली होती, ती समाधी शोधून काढली. त्यांनी समाधीचा जीर्णोद्धार करून तेथील जागेची साफसफाई केली व महान राजाला मुजरा अर्पण केला. छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेली मूळ समाधी ही अष्टकोनी रचना असलेली आहे, जी घुमटाच्या आकाराच्या संरचनेच्या खाली आहे. पुढे 1895मध्ये स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांनी श्री शिवाजी फंड समितीची स्थापना केली. त्यांनी आपल्या समितीच्या माध्यमातून निधी उभा करून समाधीचे पुनर्बांधणी केली व श्री शिवाजी निधी समितीचे नंतर श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ असे नामकरण करण्यात आले.